काय ग,
हम्म.
कालच बोललो होतो तिला की जाऊया म्हणून, म्हणून आज अपॉइंटमेंट घेच आणि आपण आज जाऊयाच काही करून, कारण की जास्त दिवस त्याला आपण अंगावर काढणं आणि कसं होतं त्यामुळे मम्मीला आणि सोनलला जास्त त्रास होतो आणि ती लोकं जास्त असतात त्याच्याजवळ. आता झोपला आहे शांतपणे, आता औषध दिलं त्याला आम्ही, आता खाली झोपत नव्हता पण आता झोपतोय.
आणि तो खाली झोपतच नव्हता, अंगावर झोपायचा.
डॉक्टर बोलले की त्याला कसं अंग वगैरे पेन करत असेल ना, त्यामुळे पण तो अंगावर येत असेल, अंगावर राहायचा प्रयत्न करत असेल, त्यामुळे एखादा असेल म्हणून. तर आता औषध वगैरे दिलं, आता तर व्यवस्थित आहे आता म्हणून मी आज. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता आणि एक साडेदहा पावणे साडेदहा आले, जेवायला बसलोय बघा. आज साधं सँडविच चाललंय इकडे. बघा इथे सँडविच जेवण म्हणजे साधं सँडविचच चालू आहे इथे.
जेवण हाय सँडविच
बाबूला डॉक्टरकडे आज घेऊन गेलो आम्ही फायनली, शेवटी आम्हाला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं. डॉक्टर बोलला की थोडा फिवर आहे त्याला आणि ताप पण होता थोडा आणि त्याला थोडा पोटाचा पण त्रास होता. आम्ही डॉक्टरकडे कणकण होती त्याला, ताप म्हणजे आम्ही तिथे थर्मामीटर लावून पण बघितला पण ताप असा नव्हता, पण थोडी कणकण होती अंगात आणि त्याला आता औषधं दिली आहेत, आता औषधं चालू केली आहेत आम्ही.
कणकण.
मग आता बघूया त्यावर काय होतं. आता तरी बरं आहे, आता खाली ठेवलं तर झोप खेळतोय, खेळतोय तर बरं वाटतंय.
बघूया.
तर बघूया कसं काय होतं. पहिले मी खाऊन घेतोय सँडविच, एक तर खाल दोन खाल्ले मी आणि मम्मीने एक खाल्ला आणि हिने एक खाल्ला. काय झालं तुला, काय होतंय?
हळूहळू थांब ना.
हळूहळू बोलू, एवढं फास्टच बोलतोय.
हा,
हां, तर मी फास्ट बोलतोय म्हणून मम्मी बोलतोय मला. तर सँडविच आता हे अर्धा आणि मी मम्मी आणि मी अर्धा अर्धा खाणार आहे, शेवटचंच आहे.
आई कशाला करतो मग?
झालंय सँडविच बनवून सगळं रेडी झालं, खाऊन झालं. सोनलचं पण खाऊन झालं आहे बघा, सोनलचं इथे खाऊन झालं.
हो,
आता सोनल इथे बाबूला घेऊन बसले, बाबू रडत होता म्हणून.
झोपला ना.
तर चला पहिले खाऊन घेतो सँडविच आणि मग तुम्हाला भेटतो पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. तर गाईस जेवण वगैरे झालेलं आहे, सँडविच वगैरे खाऊन झालं आहे, सगळं आवरून पण झालं आहे, कचरा वगैरे मारून आता झोपायची तयारी चालली आहे. आणि बाबू तर इथे झोपला आहे, इथे मम्मी झोपली आणि सोनल थोडंसं आवरते आतलं. तर तिचं झालं की मग झोपणार आता. तोपर्यंत जरा आवरून घेऊया थोडं थोडं, शेवट शेवटचं बाकी आहे ते. हे का मम्मी तिथे झोपली आहे बघा. तर गाईस गरबा चालू झालेला आहे सगळीकडे, दोन दुसरा दिवस आहे आज, गरबा खेळायला सुरुवात आहे. आमच्या इथे पण असतो सोसायटीत, पण जास्त नसतो, थोडासा असतो. मी नाही जात जास्त, पहिले लहानपणी खूप जायचो पण आता हल्ली मी बंद केलं सगळं, नाही जात मी, कंटाळा येतो मला ऑफिसहून आनंद जायला. पहिले कसं थोडं शाळेत कॉलेज वगैरे होती तेव्हा ठीक होतं जाणं, पण आता कसं होतं की ऑफिसवरून आल्यानंतर कंटाळा येतो, त्यामुळे ते आल्यावर सगळं ते करत बसा जावा. पहिले कसं शाळा वगैरे होती त्यामुळे संध्याकाळी काय सकाळी उठून कुठे जायचं नसायचं आणि प्लस काय नसायचं, त्यामुळे आता आल्यानंतर बाबूबरोबरच आणि सगळ्यामध्ये टाईम जातो कधी कळत नाही. हे बघा Sonal आली आता जस्ट.
जाऊ दे, पॉकेट देतो पकडायचा.
हम्म? तिला पण आता झोप आता, आम्ही पण तो झोपणार लगेच. मम्मी तर झोपली जाईल. हे बिछाना घाल,
नाही घालते.
पुसावं लागणार, पुसावं लागेल खाली.
बिछाना घालून झोप, फडका मारून घ्यायला का.
पुसायचंय, थांब जरा.
हा, कारण की ते चिकट झालंय ना सगळं.
ओके,
हा, मला जरा बसवेन आता.
कमजोरी आली आहे.
नाही, सकाळी बाबूला उचलून घ्यायचा विचार. बाबू जरा पण राहत नव्हता खाली.
हा गाईज, काल पण तसंच चालू होतं त्याचं आणि आज पण सकाळी होतं तसं.
हा,
आता डॉक्टरकडे घेऊन आलो तर मगाशी बोललो तुम्हाला मी, मगाशी आम्ही स संध्याकाळी गेलो होतो डॉक्टरकडे, जाऊन आलो डॉक्टरकडे. मग जा डॉक्टरने पण सांगितलं की त्याला थोडा आहे त्रास, ताप आहे, कण कणकण होती त्याला थोडीशी. पण आता ठीक आहे, आता झोपला आहे शांतपणे. आता औषध दिलं त्याला आम्ही.
आता खाली झोपतच नव्हता,
आता खाली झोपत नव्हता, पण आता झोपतोय.
अंगावर झोपायचा,
डॉक्टर बोलले की त्याला कसं अंग वगैरे पेन करत असेल ना, त्यामुळे पण तो अंगावर येत असेल, अंगावर राहायचा प्रयत्न करत असेल, त्यामुळे एखादा असेल म्हणून. तर आता औषध वगैरे दिले, आता तर व्यवस्थित आहे आता. म्हणून मी आज कालच SONALला बोललो होतो की जाऊन डॉक्टरकडे घेऊन जाऊया. काय गं,
हम्म.
कालच बोललो होतो तिला की जाऊया म्हणून. म्हणून आज अपॉइंटमेंट घेच आणि आपण आज जाऊयाच काही करून, कारण की जास्त दिवस त्याला आपण अंगावर काढणं आणि कसं होतं, त्यामुळे मम्मीला आणि SONALला जास्त त्रास होतो आणि ती लोकं जास्त असतात त्याच्याजवळ, मग त्याला घेऊन फिरवावं लागतं दिवसभर. अंगावरच झोपणार, अंगावरच फिरत राहणार मग दिवसभर. हा, खाली ठेवला की रडतो. दोन दिवस असं केलं त्याने, दोन दिवस झोपला.
झोपायचाच नाही तो. काल आज तरी थोडं ठीक आहे.
आज व्यवस्थित आहे जरा, आज व्यवस्थित आहे आता, व्यवस्थित आहे तर ठीक आहे, चांगलं आहे. बघूया.
झोपेल आता.
तुम्ही बरेच लोकांनी फेसबुकवर भरपूर कमेंट्स केल्या होत्या मला की त्याला डॉक्टरकडे घेऊन जा, या पोटात वगैरे दुखत असेल तर. एखाद्या आम्हाला पण तसंच वाटलं, मी कमेंट्स वाचले ते तुमचे, त्यामुळे पण बऱ्यापैकी तसंच होतं त्याच्या पोटात आणि थोडा त्रास होतो त्याला पचन पचनाचा, त्यामुळे आता डॉक्टरने औषध तर दिलं आहे, बरं वाटेल, वाटलंच आहे असं वाटतंय मला.
हम्म, वाटलं आता.
आता झोपेल शांत. आम्हाला पण बरं वाटतं तो शांत झोपला ना की आम्ही पण शांत झोपू शकतो आणि तो पण शांत झोपतो, असं आहे. बाकी काय, बाकी SONALची आवरावर चालली बघ इथे.
मग वाजले किती?
वाजले किती?
झोपायचं नाही का?
झोपायचं नाही का? लाईट बंद कर ना. नाही राहू दे, लाईट राहू दे.
नाही, तुझं ते चालू आहे ना, म्हणून नाही बंद करत आहे.
हा ब्लॉग चालू आहे.
काय उचल फक्त तुझा.
काय खुळखुळ वाजवतात रात्रीचे?
अरे तो वाजतोय.
बाबूचा खुळखुळा वाजत आहे. गाईस
शीत काय नाही ना?
नाही, काय नाही झालं,
काय
काय नाही,
टोपरे बांधले नाही त्याला.
नाही बांधायचं, टोपरं बांधे थांब.
येलोवाला काढते मॅचिंग
हम्म
मिरची काढ, कारण का पंखा मग फास्ट फिरणार ना.
त्याचं.
हम्म
पंखे बाबा दोन्ही चालू पाहिजे. काय चालू नको.
पंखे दोन्ही दोन्ही पाहिजे दोन्ही. हे गाईस, बाबूला तर दोन्ही पंखे फास्ट फास्ट पाहिजे, एकदम फास्ट. जरा पण कमी केलं ना. आता आता तो गाढ झोपलाय म्हणून आणि ए सी चालू केला त्यामुळे तो इतकंसं नाही आहे. पण त्याला गरम झालं की मग ॲ करायला सुरुवात करतो. गरम नको, एकदम फास्ट पंखे पाहिजे त्याला.
नाही, चालू पाहिजे पंखे. पण बघत राहणार.
पंखे चालू पाहिजे आणि पंख्याबरोबर बघत राहणार चालू आहेत की नाही. चालू नसतील की रडायला लागणार, असं आहे.
बघत राहतो पंखे चालू, हा पंखा चालू आहे.
पण ठेवते ना फॅन.
हो, मी जातो तोपर्यंत. झालं, ब्लॉग संपला की मी जातो.
हे इथे ठेवते ना म्हणजे फक्त.
जा, आवर जा तू पण.
झालं आता काय, कपडे फक्त चुकायला घालते बस झालं.
हम्म. झोप झोप.
माझ्या पाठीत भरू लागले.
तर फायनल करायचं म्हणून.
काय? हम्म.
हम्म.
मग
ठीक.
माझा फोन घेतलास.
हा, तुझा तुझा. काय आलं? हसतेस काय? गरमी पण माझी भरपूर व्हायला लागली. थंडी पडायला पाहिजे तर आता गरमी व्हायला लागली. काय काय पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात आणि गरमी वाढेल.
ऑक्टोबर आला.
ऑक्टोबर चालू होईल तर आणि गरमी वाढेल.
कुठे पाऊस जातच नाहीये. पाऊस आज नाहीये सकाळ.
हा, आज नव्हतं सकाळपासून.
उद्या पडेल.
हम्म. उद्या पडेल.
वाटत नाही जाईल असं म्हणून.
हो. हे फॅन भरपूर फास्ट झाले आहेत. आवाज लय करता खर खर खर.
बाबूला घातलं का टोपडं?
नाही, टोपडं नाही घातलंय, घालतोय.
टोपडं घातलं.
जा पुसून घे, नाही जा झोपून घे, जा पटापट जाय. होय.
नाही, पाठीत भरलं मिळत नाही.
मग पुसू मग.
कसं असंच मारते झाडून पुसत नाही त्याला.
तेच मारतो.
जाळाच नाही करत तर मारत. काय असेल तर सगळं PRATHAMESH हाक मार सकाळचं.
कधी?
आता मध्ये बाबूला उठला उठला तर सकाळी बघ, सकाळी उठते तर मी ठीक आहे. आता मला उठते नाही. झोपेल तो.
PRATHAMESHला पण हाक मारला तर प्रथमेश उठला पाहिजे.
तू कुठे खाली येतोस? ते सकाळी तुम्ही मग फोन केला होता बोलते ना.
दोनदा फोन केला, मी आलोच नाही खाली मग.
नाही मॅसेज.
झालं.
मी तुला बोलावणार, मी तुला बोलावणार,
हां का
हा, मला हाक मार.
तू येतच नाहीस.
मी उठते, मला झोपायचं असलं तरी उठते.
बाबूसाठी उठतेस तू.
जास्त वेळ थांबत नाही, तिला बोलते मला झोपायचं, मला झोपायचं. मग मगाशी पण डोळे बंद करून खाली डोळे सरळ.
तर चला गाईस, ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत नाही, छोटाच ठेवतो. चला, आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर हा ब्लॉग फेसबुकवर बघताय,
मी पंखा.
पंखा चालू करा, एसी प्लस पंखा.
अरे ते सुकवतं म्हणून.
अच्छा, असं ओलं केलं जास्त.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर यूट्यूबवर बघताय तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघताय तर फॉलो करा.
हा, थंड वाटतंय. अ पंखा बंद कर ग.
चला बाय, गुड नाईट, उद्या भेटूया.
आणि जास्त ओलं केलं खाली.
आता सगळे झोप झोपायला आलेले आहेत आणि बाबू तर झोपलाच आहे. चला बाय.
नाही, दमाल झाली. बाबू झोपला ना, आम्ही पण झोपलो. चल.